नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण याच मालकाचा आपण पहिला व्हिडिओ बघितला होता वांग्याचा, वांगी लागवड कशी करावी. तर त्याला खूप प्रतिसाद दिला लोकांनी, साडेपाच हजार त्याचे व्ह्यू गेलेत आणि कमेंट पण चांगल्या चांगल्या आल्या होत्या. आणि त्यांची जी आपण म्हणलो होतो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांची मिरची दाखवणार होतो, तर त्यांची मिरची बघू शकता, इथं मिरची आहे पूर्ण सहा हजार रोप लावले आहे त्यांनी. आणि आज मिरची लागवड कशी केली आणि सक्सेसफुल कशी झाली, दीड महिन्यामध्ये बघा तुम्ही चांगली ग्रोथ झालेली आहे मिरचीची. सव्वा महिन्यामध्ये एक महिना दहा दिवस झाले वरती. आणि याला आता सध्या बुरशीनाशकाचा स्प्रे केल्यामुळे थोडंसं चप हे दिसत आहे, औषध औषध दिसत आहे. पण तुम्ही बघू शकता पूर्ण जी ग्रोथ जी आहे तिची हाईट किती झाली आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे याला कळ्या पण लागल्या आहेत एक सव्वा महिन्यामध्ये. तर आज आपण त्यांची यशोगाथा आहे पूर्ण जी मिरच्याची, सहा हजार रोप त्यांनी कसे लावलेत आणि कसे सक्सेसफुल आणलेत, तर आज आपण बघणार आहोत आणि त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांचं तुम्हाला नाव पत्ता परत एकदा सांगणारच आहे, तर तुमचं नाव सांगा,
अ, अमोल कासळे, राहणार कासळवाडी, पोस्ट भालगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
गावाचं नाव. तर मित्रांनो, आपण त्यांना पहिलं विचारत होतो की त्यांचा प्रवास कसा आला, शेतीकडे कसे वळले, तरी आपण हे सगळं विचारलं होतं. पण आपण आज व्हिडिओमध्ये जे विचारणार आहोत ते फक्त मेन मेन विचारणार आहोत की त्यांनी जी variety कोणती आणली, कोणती कोणती म्हणजे त्यांना कोणी सजेस्ट केली बाबा variety, ही variety लावा, त्यानंतर खत व्यवस्थापन त्यांनी कसं केलं, त्यानंतर त्यांनी जमीन कोणती निवडली आणि आत्तापर्यंत किती खर्च आला, हेच तर आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि खास करून काय आहे मित्रांनो की आता उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये कसं मराठ मराठवाड्यामध्ये तर पाण्याची थोडी कमतरता असते आणि ह्या कमतरतामध्ये पाण्याची कशी बचत केली आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये पाणी कमीच असतं, त्यानंतर भाजीपाल्याला भाव वाढतो पाणी कमी असल्यामुळे, आणि सहा हजार रोपं म्हणजे थोडंसं पाणी लागत नाही त्याला. आणि हे कसं नियोजन केलं आहे पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही जे मिरची लागवड केली आहे तर ही कोणत्या व्हरायटीची केली, कोणत्या जातीची केली आहे?
आम्ही ए के फोर्टी सेवन ही variety निवडलेली यासाठी, ती रोगाला कमी बळी पडते, ह्यामुळं आम्ही ती निवडलेली.
आणि जी आम तुम्ही त्याला कसं म्हणजे किती रुपयाला रोप पडलं होतं याचं मिरचीचं?
हे रोप आम्हाला एक रुपये तीस पैशाला असं पडलं होतं. तर टोटल आम्ही सहा हजार रोपं आणलेले आहेत.
पूर्ण सहा हजार रुपये आणले आहेत एक रुपया तीस पैशाला.
हां हां.
आणि तुम्ही जी किती क्षेत्रामध्ये लागवड केली आहे याची?
हे तीस गुंठ्यामध्ये लागवड केलेली आहे. तीस गुंठे क्षेत्र आहे आपलं, पाऊण एकर, त्यामध्ये केलेली
आणि मित्रांनो, सगळ्यात मोठा प्रश्न असतो की आपण जी भाजीपाला करतो, आता कसं पावसाळ्यामध्ये जर भाजीपाला करायला ठरलं तर त्याला ही तांबडी जमीन लागते, कारण की ती निचरा होतो. आणि आपण जर बघू बघू शकता की इथं ही काळी जमीन आहे, तर ही काळी जमीन का निवडली बा तुम्ही?
आहे. पाण्याच्या कमतरतेमुळं जर तुमचं खडकाचा वावर असेल तर ते लवकरच त्याला पाणी लागतं आणि त्याचे फुलं पण गळतात. त्यामुळं आम्ही पाण्याला जर ताणलं तर पा प्रॉब्लेम होईल म्हणून आम्ही काळी जमीन निवडलेली आहे.
आणि ह्याची लागवडीपूर्वी मशागत कशी कोणत्या प्रकारे केली होती?
लागवडीपूर्वी आम्ही नांगरणी केली होती. त्याच्यानंतर त्याच्यावर रोटा हाणून बेड टाकले होते. बेडवरती बेड केले होते आणि त्याच्यावर मल्चिंग अंथरलेलं आहे.
आणि मल्चिंग जर तुम्ही बघू शकता मित्रांनो, तर मल्चिंगला किती साधारण किती खर्च येतो?
हे मल्चिंगचे आपल्याला एका सहा बंडल लागले होते. तर सहा बंडल आपल्याला की एक हजारला असे म्हणजे सहा हजारमध्ये बसलेले आहे सगळं मल्चिंग वगैरे.
म्हणजे पूर्ण हां सहा हजार रुपयाला आपल्याला सहा हजार.
सहा हजार मल्चिंग आणि त्याला ठिबक वगैरे चार हजाराचं असं मिळून दहा हजार रुपये आपल्याला ठिबक आणि मल्चिंगला गेलेले आहेत.
अच्छा अच्छा. आणि जे पुढला प्रश्न आहे मित्रांनो, तुम्हा मित्रांनो तुम्हाला तर मित्रांचा, तर हे जे खर्च आहे पूर्ण, तर खर्च किती साधारण किती येतो बरं लागवड करायची समजा म्हणले एक नवीन शेतकऱ्याला, तर साधारण किती खर्च येईल
साधारण जर तुम्हाला जर आत एकरी जर बघायचं असेल तर पंचवीसपर्यंत येऊ शकतो.
एकरी खर्च?
पंचवीस ते तीस हजारपर्यंत खर्च.
पंचवीस हजारापर्यंत खर्च येऊ शकतो.
हो, पंचवीसपर्यंत येऊ शकतो.
पाणी पण पाणी असेल तरच उन्हाळ्यामध्ये झाडं.
हा, पाणी असेल तरच तुम्ही करा, नाही तर पाणी नसल्यावर याचा काही उपयोग होत नाही. कारण
आणि आता तुम्ही जी ह्याला जे खत व्यवस्थापन कोणत्या कशा कशा प्रकारे केलेलं आहे?
बेसल डोसला आम्ही प्लांटो टाकले होत्या दोन गोण्या. त्यानंतर डी ए पी टाकली होती एक गोणी आणि लिंबोळी पेंटच्या दोन गोण्या टाकल्या होत्या आणि बस एवढंच सोडलं होतं.
म्हणजे तुम्ही जी वांग्याला जे बेसळ डोस टाकला होता तोच टाकला होता मित्रांनो.
हा, तोच टाकला इथं फक्त जास्त प्रमाणात टाकला.
जर तो वांग्याला जो बेसळ डोस जो तुम्ही बघू शकता मित्रांनो, जे दररोजचे म्हणले होते ते म्हणले होते स्वतः की दोन तीन दोन तीन आपले कॅरेट हमखास जाणारच, आणि ते जात जात आहेत. आणि भाव पण आपला अडीच तीनशे रुपये समजा कॅरेट भेटत आहे, थोडासा कमी होत आहे. मार्केटचं कसं असतं, bazar bhav चं लोकांच्या खाण्यावर राहिलं, आता लोकांना पसंती ना पसंती, त्यामुळं मार्केटचा थोडासा भाव कमी जास्त होतो. पण ते म्हणले होते की दो आठवड्याला आपल्या दिवसाला दोन तीन कॅरेट आम्ही काढूच, आणि ते काढत पण आहेत मित्रांनो. ही खरं शेती करणे ह्याला म्हणतात, बोललं तर माणसाने करून दाखवावं. त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता जर तुम्ही ह्याला नंतर कोणत्या कोणत्या फवारण्या केल्या आहेत तुम्ही लागवडीनंतर, समजा तुम्ही बेसळ टाकला त्यानंतर कोणत्या कोणत्या फवारण्या केल्या?
लागवडीनंतर आम्ही याला बेसल डोस दिलता. त्यानंतर मुळ्या वाढायसाठी खतं वगैरे सोडलेली होती. आणि आता बुरशीनाशक वगैरे क बुरशीनाशक आणि याच्यावर बोकडा वगैरे पडला होता. तर जे थ्रिप्स आहेत तर थ्रिप्ससाठी आम्ही बोकडा आणि थ्रिप्ससाठी ते फवारणी केली होती. आणि आता फुलं वगैरे लागलेली आहेत तर फुलाची पण त्याला फवारणी आणि औषध सोडलेलं
हां, कोणते कोणते औषध सोडले आहे त्याला?
आहे. सुरुवातीला आम्ही चार ते पाच किलो एकोणीस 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 सोडलं होतं. युरिया दहा किलो सोडला होता. म्हणजे टोटल जर बघितलं तर आम्ही आठ ते नऊ एकोणीस एकोणीस आणि युरिया वीस एक किलो सोडला टोटल सहा हजार रोपांना.
सहा हजार रोपांना.
हां, तर हे तीन हजार रोपं आधी केलेलं आहे, तुम्ही बघू शकता, नंतर न दाखवतील ते. तीन हजार रोपं आधी आणि तीन हजार रोप जरा आम्हाला भेटलं नव्हतं, कारण रोपच जरा इकडं प रोपच भेटत नव्हतं. तीन हजार आम्हाला एक पंधरा वीस दिवसानंतर भेटलं होतं. तर ती पण मिरची आहे, ती पण तुम्हाला दाखवतो.
त्या साईडला मिरची लावलेली आहे ती समजा, आणि इकडेही तीन हजार लावलेली.
हो, इकडे तीन हजार लावलेली.
आणि आता तुम्हाला किती साधारण किती भाव भेटेल बा समजा अजून एक महिन्याने याची समजा हार्वेस्टिंग सुरू होईल आणि हार्वेस्टिंग सुरू झाल्यानंतर याला किती भाव भेटेल अंदाजे तरी पण?
हो, सध्या भाव याला ऐंशी ते नव्वद रुपये किलोनी ठोकमध्ये भेटतोय. जर असाच जर भाव राहिला तर आपल्याला शंभरच्या आसपास भेटूनच जाईल भाव. एक महिन्याने तर शंभरच्या पुढं पण जाईल शकतो, पण शंभरच्या आसपास तर भेटूनच.
म्हणजे शंभर रुपये किलो, म्हणजे दहा किलोची बॅग नेली तर हजार रुपये घेऊन यायचे.
हो, हजार रुपये घेऊन यायचे.
म्हणजे परवडेबल आहे.
हो, परवडेबल आहे.
तर तुम्ही जी लागवड केल्यानंतर समजा ह्याच्यामध्ये मर किती होते बा लागवड लागवडीनंतर,
साधारण एक हजार मग चाळीस ते पन्नास रोपांची मर होते. जर सगळे जर बघितली तर आपली झाली ती तीनशे रोपं, तीनशे रोपं गेलते आपली जळून. तर तीनशे आपण डबल लावले त्याच्यात. आळी वगैरे सुरुवातीला आम्ही आळीसाठी काही टाकलं नव्हतं बेसल डोसमध्ये.
म्हणजे कोणत्या कारणामुळे गे गेली ती
तर तुम्ही आळीसाठी स्पेशल काहीतरी टाकीत जात जा, थायमेट वगैरे, पण आम्ही टाकलं नव्हतं. त्यामुळं आमचे बरेचसे झाडं जी आळी असती ती अशी देठालाच आहे का खालूनच तिने आहे का कट केलं ते.
आळी म्हणा, त्यानंतर गोगलगाय म्हणा, बारीक बारीक किडे असतात ते पूर्ण देठाला जे हे असतं देठ असतं शेतकरी मित्रांनो, हे जे देठ असतं हे देठ पूर्ण खाऊन टाकते आणि त्यानंतर जे त्याचं पाणी पाण्याचा स्रोत असतो वरती यायचा तो बंद होतो आणि त्यानंतर तुमचं झाड ते पूर्ण वाळून जातं आणि ते फक्त देठ राहतं खाली.
हा, आळी गोगलगाई. हो
तर तुम्ही त्याच्या लागवड करताना आधी औषध सोडा, जेणेकरून तुमची जी मिरची जी वायाला जाऊ शकत नाही.
हो. हम्म.
तर तुमच्या शेतामध्ये जे मिरच्यावर थ्रिप्स पडले होते का, आणि तुम्ही जे थ्रिप्स पडले असेल तर तुम्ही कोणते कोणते उपाय केले?
आमच्या शेतामध्ये स सहसा थ्रिप्स पडले नव्हते, काही प्रमाणात होते. तर आम्ही त्याला कीटकनाशकचा फवारा आणला होता. तर जे शेताच्या साईडचे समजा आता ही ज्वारी आहे आणि जे बांध येतं ते जर ते जर गवत वगैरे असेल त्याचेच ते थ्रिप्स वगैरे आहे का ते मिरचीवर वगैरे पडतात. तर जर बांध जर वगैरे क्लिअर वगैरे असले तर थ्रिप्स वगैरे पडत नाही. उगाच गवत उगालेलं आहे आणि तसंच पडलेलं आहे तर ते त्याचे थ्रिप्स इकडे येतात. आणि थ्रिप्ससाठी आपण सापळे पण लावणार आहोत. स्टिकर वगैरे आणलेले आहेत ते पण लावायचे आहेत आपल्याला.
आता जी मिरची आहे तर सहा हजार मिरची आहे, त्याच्यामध्ये साधारण किती ॲव्हरेज निघेल बरं?
हो, साधारण सुरुवातीला हार्वेस्टिंग जर आपली कमीच निघेल, कारण सुरुवातीला लई झालं तीस चाळीस पन्नास किलोच्या आसपास आपल्याला निघेल, चाळीस ते पन्नास किलो नाही तर साठ किलो. पण जर सुरुवातीचा पहिला तोडा झाला त्यानंतर आपल्याला तरी आठवड्याला तीन ते चार क्विंटलच्या आसपास मिरची निघणच. म्हणजे जरी महिन्याला जर धरलं तरी अठरा एकोणीस क्विंटल एवढी मिरची आपल्याला अपेक्षित आहे, एवढी निघेलसुद्धा.
आणि जर समजा bazar bhav भेटला तर थोडेफार त्याचे पण पैसे भेटतील शेतकरी मित्रांचे पण.
हो, bazar bhav जर साठ सत्तर रुपये किलोच्या जरी आसपास असला तरी पण आपल्याला आठवड्याला जर बघितलं तर पंधरा पंधरा वीस हजारच्या आसपास पैसे निघू शकतात आठवड्याला. आणि जर महिन्याचं जर धरलं तर महिन्याचं पाच पन्नास हजार रुपये तरी कधी पण आपले सुटूनच येतील उन्हाळ्याच्या दिवसात.
हं. म्हणजे उन्हाळ्या दिवसात भाजीपाला हा परवडेबल आहे.
हो, उन्हाळ्याच्या दिवसात जर पाणी असेल तर तुम्ही भाजीपाला नक्की करा. मागच्या वेळेसुद्धा सांगितलं होतं तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही मिरची बघू शकता आणि असेच मिरची, टोमॅटो आणि वांगे यासाठी आणि भाजीपाल्यासाठी नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही बळीराजा कृषी सेवा या यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करा. आणि काय तुम्हाला जर काही पा एखादा पार्ट आवडला असेल किंवा एखाद्या फळाविषयी जर तुम्हाला व्हिडिओ बनायचा असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कशासाठी काय पाहिजे या ह्यासाठी पण तुम्ही नक्की सांगा. तर धन्यवाद.